पनवेलसह राज्याच्या ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी सबस्क्राईब करा Panvel Affairs ला. गोल्फ कोर्सवरील तो खेळ, इतरांनी चेंडूला फटका मारल्यावर दूरवर पडलेला चेंडू परत आणून देण्याचे काम तो करीत असे. याला बाॅलबॉयचे काम म्हणतात. आज kharghar येथील 110 एकर जमिनीवर उभ्या असलेल्या गोल्फ कोर्समध्ये तो इतरांचे खेळ पाहून खेळायला शिकला. त्याने त्या खेळात प्रावीण्यही मिळवलं. प्रशिक्षक दीपक माने यांच्या हाताखाली त्याची जडणघडण झाली आणि गोल्फ कोर्सच्या कर्मचाऱ्याचा तो खेळाडू झाला. मयूर ठाकूर असे या मुरबी गावात राहणाऱ्या तरुण खेळाडूचे नाव आहे. cidco मंडळाने kharghar गोल्फ कोर्स उभारले नसते आणि त्याच्या काकांनी त्याला कामाची संधी दिली नसती तर आयुष्यात इथपर्यंत तो येऊ शकला नसता, असे तो आवर्जून सांगतो. kharghar परिसरातील मयूर याचा गोल्फ कोर्सचा कर्मचारी ते खेळाडू बनण्याचा प्रवास सामान्य मुलांना थक्क करणारा आहे. मनात जिद्द असली की सर्व काही शक्य आहे हे मयूरला भेटल्यावर वाटते. नुकतीच मयूरची निवड नॅशनलसाठी झाली. या निमित्ताने त्याने Panvel Affairs शी केलेली खास बातचीत.
21व्या वर्षी मला माझे काका म्हणजेच माजी सरपंच विश्वनाथ नामदेव ठाकूर यांनी मला गोल्फ कोर्समध्ये जॉबला लावला आणि हा खेळ पूर्णपणे नवीन होता, त्याच्यामुळे मला काय याच्यात इंटरेस्ट वाटला नाही, कारण मी क्रिकेट खेळायचो. माझ्या बाईकच्या सीट खाली क्रिकेटचा बॉल, टेनिस बॉल असायचा आणि मी इथे बॉलिंग प्रॅक्टिस करायचो. ते दीपक माने म्हणून एक हेड कोच आहेत, ते हा खेळ चांगल्या प्रकारे खेळतात आणि त्यांनी जबरदस्ती मला हा खेळ खेळायला घेऊन गेले. हा गोल्फचा बॉल त्या क्लबला कनेक्ट होतो तेव्हा आपल्या मनाला एक वेगळाच आनंद मिळतो आणि मग हळूहळू मला इंटरेस्ट यायला लागला. मी हा खेळ खेळायला चालू केला. मग त्यांनी खूप मेहनत घेतली माझ्या मागे. 2-2 तास असे उन्हामध्ये माझ्यासोबत राहायचे, प्रॅक्टिस करायला शिकवली त्यांनी मला, कशी प्रॅक्टिस करायची, कसं खेळायचं. नंतर मग ते मला 2015मध्ये बँगलोर इगल्टन गोल्फ कोर्समध्ये प्रोफेशनल गोल्फ टूअरची टूअर क्वालिफाईंग मॅच होती, तिथे मला त्यांनी पार्टिसिपेट करायला लावलं आणि मी तिथे पार्टिसिपेट केलं. पण त्यावेळेस मी काही क्वालिफाय झालो नाही, कारण त्या लेवलची गेम अजून माझ्यात आली नव्हती. मग 2-3 वर्ष सतत असा खेळत राहिलो. मग यावर्षी मी चांगली प्रॅक्टिस केली परत आणि मग यावर्षी ती मॅच क्वालिफाय झालो. क्वालिफायसाठी माझ्यासोबत होते 120 प्लेयर्स होते. ॲक्च्युली हा खेळ सध्या तरी इथल्या लोकांना माहीत नाहीच आहे. इवन माझ्या आईवडिलांना पण याची काही कल्पना नाही का माझा मुलगा काय खेळतो ते वगैरे, कारण पूर्णपणे नवीनच खेळ आहे. एक होल 5 शॉटमध्ये पूर्ण करायचा असतो, दुसरा होल 4 शॉटमध्ये पूर्ण करायचा असतो, तिसरा 3मध्ये पण पूर्ण करायचा. असे 3 टाईपचे होल असतात, par 5, par 4, par 3. मग पार 5ला तुम्हाला 560 ते 70 यार्डचा एक होल असतो. मग ते पहिला शॉट तुम्हाला 270 यार्ड, 280 यार्ड असं मारायला लागतो. नंतर मग तिथे चालत जाऊन पुन्हा तो होल तसा कंप्लीट करावा लागतो. खेळामध्ये जास्तच इंटरेस्ट घेतला, बरेच प्लेयर्सांना ओळखायला पण लागलो मी इंडियामध्ये. मला याच्या टुर्नामेंट्स बघायला पण खूप इंटरेस्ट वाटायला लागला. आणि माझं पण एक स्वप्न आहे का मी पण आपल्या देशाला रिप्रेझेंट करावं आणि बाहेरच्या कंट्रीत गोल्फ खेळावं. प्रत्येक खेळामध्ये फिटनेस इम्पॉर्टंट आहेच, याच्यासाठी पण क्रॉसफिट वगैरे खूप जरुरी आहे करणं. तसं मी पण जॉगिंगला वगैरे जातो. माइंड खूप शांत ठेवायला लागतं या खेळात. मी पण आगरी मुलगाच आहे, पण मला माझ्या मित्रांनी, भावंडांनी खूप सपोर्ट केला. मी त्यांना खरंच मनापासून thank you बोलतो, कारण ज्यावेळेस मला त्यांची गरज होती त्यावेळेस ते खरोखर माझ्या पाठीशी उभे राहिले. आज त्यांच्यामुळे माझा कॉन्फिडन्स बिल्ड झाला, मी या लेवलला खेळायला लागलो. पण खरंच त्या cidcoचा मी खूप खूप आभारी आहे का त्यांनी इथे हा ग्राउंड बनवला. आणि सध्या इथे IPI म्हणून एक कंपनी आहे, तिच्या कॉन्ट्रॅक्ट बेसवर काम करतो आहे. मी क्वालिफाय होतच नव्हतो प्रोफेशनलसाठी. यावर्षी मी जानेवारी महिन्यात 7 तारखेला अहमदाबादमध्ये केन्सविले गोल्फ कोर्समध्ये प्रोफेशनल क्वालिफाईंग होती, तिथे मी माझी पहिली पायरी पार पाडली आणि आता मी प्रोफेशनल टूरसाठी क्वालिफाय झालो आहे. खरंच आज cidco नसती तर मी प्लेअर बनलो नसतो किंवा मला हा खेळ माहिती झाला नसता. त्यांच्यामुळे आज मला हा खेळ समजला आणि मी या लेवलला हा खेळ खेळायला लागलो. त्यामुळे मी cidcoचे खूप खूप आभार मानतो.
हे होते मयूर ठाकूर.